नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मोड आलेल्या मटकीची भाजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आज आपण मटकीची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी घेतली मटकी, एक कांदा कापलेला, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर आणि एक टोमॅटो. कढई गरम करायला ठेवली आपली. आता कढई गरम झाली, मी त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल टाकते. त्याच्यामध्ये मी मोहरी घालते, जिरे टाकते, लसूण ही चांगलं मिक्स करून लाल होईपर्यंत भाजते. जिरे मोहरी तडतडली पाहिजे. त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घालते. लसूण भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी घालते कापलेला बारीक कांदा. कांदाही मिक्स चांगला लाल होईपर्यंत आपण भाजून घेऊया. कांदा भाजून झाला, आपण त्याच्यामध्ये आता टाकूया टोमॅटो. अर्धा चमचा हळद, थोडासा गरम मसाला मिक्स करूया. ते आता मिक्स झाल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये मोड आलेली मटकी घालूया. मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आपण आवडीनुसार लाल तिखट टाकूया, चवीनुसार मीठ, मिक्स करूया. त्याच्यामध्ये आपण टाकूया शेंगदाण्याचं कूट.
आणि अर्धी वाटी पाणी. मिक्स करूया आपण हे. आणि 5 मिनटं आपण हे शिजण्यासाठी ठेवूया. 5 ते 7 मिनटं आपली झालेली आहेत. आपण आता ही मध्यम गॅसवरच ही मी भाजी शिजवून घेतलेली आहे. तर मटकीची भाजी तयार झालेली आहे. तर जास्त पण मटकी शिजवायची नाही. तर आपण आता गॅस बंद करूया. तर त्याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालते आणि मिक्स करते. आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आपण आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.